भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून राजकीय पक्षाचं जे धोरण आहे ते भारतीय राज्यघटनेला अनुसरून नाही अशी एक वस्तुस्थिती निर्माण झाली आहे. कारण ज्यावेळेला भारतीय राज्यघटना निर्माण करण्याचं, तयार करण्याचं नियोजन सुरू होतं, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे हे राज्यघटना तयार करण्यासाठी सोपवण्यात आलं. त्यावेळेला राज्यघटना करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी संबंधितांना काही अट घातल्या होत्या की राज्यघटनेमध्ये SC, ST, OBC वंचित समूहांना आरक्षणाची तरतूद घटनेच्या माध्यमातून करायला पाहिजे असा एक आग्रह बाबासाहेबांचा होता. आणि त्या आग्रहाला त्यावेळचे जनसंघ म्हणजे आजचा भारतीय जनता पार्टी आणि त्यावेळचे हिंदू महासभा आणि काँग्रेस पक्षाने जवळजवळ विरोध दर्शवला होता. त्यांचं मत होतं घटनेमध्ये आरक्षणाची तरतूद होऊ नये, ह्या मताचं त्यांचं एकमत झालं होतं. परंतु भारतीय राज्यघटना लिहिण्यायोग्य कुणी आपल्याला सापडत नाही, मिळत नाही असं ज्या वेळेला त्या सर्वांच्या लक्षात आलं, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आरक्षणाचा मुद्दा घटनेमध्ये तरतूद करण्यास जो आग्रह धरला होता, त्या आग्रहाला मान्यता या सर्व लोकांनी दिली. परंतु भाजपला कधीच वाटलं नाही, कारण आरक्षण हा घटनेचा आत्मा आहे आमच्या दृष्टीनं. एकीकडे बघितला तर आपण एकीकडे संविधानाचा गौरव होतो आणि दुसरीकडे मात्र संविधानाचा आत्मा असणाऱ्या आरक्षणाला संपवायचा हा कुटील डाव या राजकीय प्रस्थापित नेत्यांच्या माध्यमातून वेळोवेळी सुरू आहे. खोट्या फुले शाहूवादी आंबेडकरवाद्यांचा बुरखा घालून ही जे काम करणारी मंडळी आहेत, तर जर आपण बघितलं हे राजकीय नेता जे वावरताना दिसत आहे, गेले भारत देश स्वतंत्र झाल्यापासून 75 वर्षे उलटून गेले. त्यावेळेचे पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यावेळेला आरक्षण असूच नये अशी एक त्यांची भूमिका असं वक्तव्य होतं. त्यानंतर माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचाही आरक्षणकर्ते कमकुवत होतात, त्यामुळे आरक्षण असू नये असं त्यांचंही स्टेटमेंट होतं. आणि आत्ताचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते, काँग्रेस पक्षाचे नेते माननीय राहुल गांधी यांचं भारतामध्ये एक वक्तव्य आणि भारताच्या बाहेर एक वक्तव्य, आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट दिसत नसल्यामुळे शाहू आंबेडकर पुरस्कर्त्यामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. आपण जर बघितला गेल्या 2024 लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक प्रस्थापित नेते वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या सभेमध्ये भारतीय राज्यघटना बदलली पाहिजे, आरक्षण देऊ नये अशा प्रकारची भूमिका मांडत असताना मात्र काँग्रेस पक्षाने 2024 लोकसभेची निवडणूक लढवण्याची निर्णय घेतला. त्यावेळेला भारतीय राज्यघटनेच्या मुद्द्यावर भारतीय राज्यघटना वाचली पाहिजे, संविधान वाचली पाहिजे असं एक भारत देशातील जनतेला आवाहन करून त्या ठिकाणी त्यांनी निवडणुकीत उतरून भारतीय राज्यघटना वाचवणार, संविधान वाचवणार असे ठिकठिकाणी देशभर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जाहीर सभेमध्ये बोलत असताना मात्र त्यावेळेस सर्व फुले शाहू आंबेडकरवाद्यांचे जे पुरस्कर्ते होते त्यांच्या लक्षात आलं की कुठंतरी काँग्रेस पक्ष भारतीय संविधान वाचवेल, संविधान वाचवेल. त्यामुळे फुले शाहू आंबेडकरवादाचे पुरस्कर्ते, आरक्षणार्थीचे जे लाभार्थीचे जे मतदार आहेत हे सर्वांनी मिळून काँग्रेस पक्षाला प्रचंड असं बहुमत देऊन, प्रचंड असं बहुमत मतदान करून लोकसभेमध्ये एक मानाच्या स्थानावर नेऊन ठेवलं. पण याचा विसर कुठंतरी काँग्रेस पक्षाला पडला आहे की काय असं प्रश्नचिन्ह फुले शाहू आंबेडकरवाद्यांच्या कार्यकर्त्यासमोर उपस्थित आहे. कारण आपण जर बघितलं तर आम्हाला म्हणायचं आरक्षण हे एक विकास नाही, हे एक प्रतिनिधित्व आहे आणि हेच प्रतिनिधित्व भाजप आणि काँग्रेस हे दोघे मिळून संपवण्यासाठी निघाले आहेत की काय अशी परिस्थिती देशात निर्माण झाली आहे. कारण माननीय राहुल गांधी, भारतीय जनता पार्टी आणि या देशाचे कोर्ट सरन्यायाधीश असलेले माननीय चंद्रचूड साहेब यांच्या नेतृत्वाखाली 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने अंतर्गत क्रिमिलेयर उपवर्गीकरणाची अटीचा जो निकाल दिला त्या निकालामुळे SC, ST, OBC सर्वसामान्य वंचित समूहाचं फार मोठं नुकसान होणार आहे. हे काँग्रेस पक्षाला माहिती असून देखील काँग्रेस पक्षाने मात्र त्या निकालाचं समर्थन करून ज्यांची ज्या ज्या राज्यात त्यांची सत्ता आहे, उदाहरणार्थ तेलंगणा आणि कर्नाटक राज्यामध्ये तिने सदर निकालाची अंमलबजावणी करत असल्याची एक स्पष्टता आपल्याला त्यामध्ये दिसून येत आहे. जर आपण बघितलं वेळोवेळी सरकारी मालमत्ता विकून त्याचं खाजगीकरण सुरू आहे आणि ह्या खाजगीकरणामुळे SC, ST, OBC, गरीब सवर्ण, वंचित समूह यांचं फार मोठं नुकसान होत आहे आणि काही मूठभर सवर्णांना ह्या सरकारी मालमत्तेचं खाजगीकरण करून त्या मूठभर लोकांना गब्बर केली आहे, अशी परिस्थिती आज या देशामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून दुटप्पी निर्णय घेणाऱ्या काँग्रेस पक्षाची भूमिका येणाऱ्या 5 ऑक्टोबर रोजी माननीय राहुल गांधी यांचा कोल्हापूर दौरा असल्याचं समजते. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी जर आरक्षणाची आणि संविधानाची भूमिका त्यांची स्पष्ट असेल तर आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौक छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर राज्यघटना ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी 10 वाजल्यापासून मूक आंदोलन करणार आहोत. जर माननीय राहुल गांधी यांना घटना वाचवायची असेल, घटनाचा आदर करायचा असेल, संविधान वाचवायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी राज्यघटनेला नतमस्तक होऊन त्यांची स्पष्ट भूमिका, त्यांची पक्षाची भूमिका स्पष्ट करावी अशी विनंती आपल्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
भारत देश स्वतंत्र होऊन जवळजवळ 75 वर्ष झालेले आहेत. त्या 75 वर्षामध्ये 10 वेळा प्रधानमंत्रीपद हे काँग्रेस पक्षाचे होते. म्हणजे जवळजवळ 60 ते 65 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगली आहे. भारतीय राज्यघटना सुरू करत असताना, जे लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाचारण करण्यात आलं. त्यावेळी बाबासाहेबांनी जे SC, ST, OBC व वंचित समूह यांना आरक्षण देण्याचं घटनेमध्ये तरतूद करण्याचं त्यांनी सर्वांना सांगितलं. तर त्यावेळी जनसंघ, हिंदू महासभा व त्यावेळचे काँग्रेस पक्षाने आरक्षणाला त्यांनी विरोध केला होता. त्यावेळी बाबासाहेबांनी हे जर तुम्ही आरक्षणाला विरोध करत असाल तर राज्यघटना मी लिहू शकत नाही, तुम्ही दुसऱ्याकडे लिहून घ्या म्हणून ठाममध्ये आपण मत मांडलं. त्यावेळी नाईलाजाने घटना लिहिण्यासाठी योग्य कोण पात्रता नसल्यामुळे बाबासाहेबांना त्याची जबाबदारी देण्यात आली. त्याच पद्धतीने भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू साहेब यांनी त्यावेळेला आरक्षण थांबवलं पाहिजे असं त्यावेळी त्यांचं वक्तव्य होतं. त्यानंतर माजी स्वर्गीय राजीव गांधी प्रधानमंत्री यांनी देखील आरक्षण हे कमकुवत करतं तर आरक्षण थांबवलं पाहिजे असं त्यांचं पण मत होतं. त्यानंतर 2024मध्ये काँग्रेस पक्ष पूर्ण एकदम खालच्या थराला, म्हणजे एक पक्षाला व्हॅल्यू राहिलं नव्हतं. त्यावेळी त्यांनी संपूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी भारतीय जनतेला आवाहन केले की आरक्षण भाजपला जर निवडून दिला तर आरक्षण संपेल. त्यावेळी सर्व आरक्षणार्थी लाभार्थ्यांनी भरभरून काँग्रेसला व महाविकास आघाडीला मतदान करून या भारतामध्ये त्यांना आणि संजीवनी दिली. त्यानंतरनं आताचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी साहेब यांनी अमेरिकेमध्ये जाऊन समानता आल्यानंतरनं आम्ही आरक्षण संपवण्याचा विचार करू असं वक्तव्य केलेलं आहे. आम्ही आता संभ्रम अवस्थेमध्ये आहोत की एके ठिकाणी आरक्षण यांनी संपवतात की घटना संपवतात असं आम्हाला भीती वाटत आहे. त्यामुळं आम्ही माननीय राहुल गांधी साहेब यांना आम्ही विनंती करत आहोत की तुम्हाला जर वाटत असेल आरक्षण वाचलं पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, तर आमची विनंती अशी आहे की आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी आरक्षणास सुरुवात केली. त्यांच्या ऐतिहासिक दसरा चौकामध्ये मोठा पुतळा आहे, त्या ठिकाणी आम्ही भारतीय संविधान ठेवणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल तर संविधान वाचलं पाहिजे, आरक्षण वाचलं पाहिजे, तर तुम्ही त्या ठिकाणी येऊन तुमच्या आरक्षणाबद्दल आणि घटनेबद्दल तुमचं मत मांडून तुमची भूमिका स्पष्ट करावी. त्यावेळेला वंचित बहुजन माथाडी जनरल ट्रान्सपोर्टचे युनियन कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं सकाळी 10 वाजल्यापासून मूक आंदोलन सुरुवात करणार आहोत. तर मी आपल्या माध्यमातून जाहीर करतो की आपण आपली भूमिका स्पष्ट करावी, त्यानंतर मग आपण निर्णय घेऊ.